तर आज संत शेख महंमद महाराज यांचा एक अभंग, त्याचं विवेचन आपण पाहणार आहोत. काल आपण पाहिला संत शेख महंमद महाराजांचा अभंग आम्हा ऐसे गेले किती, आणि त्याच्यातून शेख महंमद महाराज सांगत होते की असे कितीतरी आले आणि कितीतरी गेले, परंतु ज्यांनी भगवंताची भक्ती केली, नामस्मरण केलं, तेच नामरूपात कीर्तिरूपात आपल्यामध्ये जिवंत आहेत. तसंच आजचा जो अभंग आहे मनुष्य जन्मरत्न, आणि या अभंगातून संत शेख महंमद महाराज आपल्याला सांगतात, माणसाचा जन्म हा भगवंताने दिलेली सर्वश्रेष्ठ देणगी आहे. आपण हा मिळालेला देह चांगल्या कारणासाठी, चांगल्या कार्यासाठी वापरावा, असं या अभंगातून संत शेख महंमद महाराज आपल्याला सांगतात. माणसाने कसं जीवन जगावं आणि काय करू नये हे सांगणारा संत शेख महंमद महाराज यांचा हा अभंग मनुष्य जन्मरत्न. मनुष्य जन्मरत्न तेथे का हो वाईटपण, मनुष्य जन्मरत्न तेथे का हो वाईटपण, नरदेह संचित दैवे सर्वानुभूती गोड व्हावे, नका निघू अधपाती शेख महंमद विनविती. या अभंगात संत शेख महंमद महाराज आपल्याला सांगतात की मनुष्य जन्म हा रत्न आहे आणि हे रत्न ज्याला मिळालं तो भाग्यवान आहे. म्हणून मनुष्य जन्मरत्न तेथे का हो वाईटपण. जर आपल्याला हा योगायोगाने भाग्याने हा देह मिळाला असेल तर माणसाने वाईट वागू नये, तेथे का हो वाईटपण. म्हणजे कुणीही कुणाशी वाईट वागू नका हे सांगणारा हा अभंग. पुढं ते पुढच्या ओवीत सांगतात, नरदेह संचित दैवे सर्वानुभूती गोड व्हावे.
हा संचिताने, भाग्याने, नशिबाने, योगायोगाने मिळालेला हा नरदेह आहे. नरदेह संचित दैवे सर्वानुभूती गोड व्हावे. म्हणजे सगळ्यांमध्ये तुम्ही गोड वागा, गोड बोला, गोड राहा, हे सांगणारा हा अभंग आहे. आणि अभंगाच्या शेवटच्या ओवीत सांगतात, नका निघू अधपाती शेख महंमद विनविती. अधपाती म्हणजे वाईट कृत्य करणारे तुम्ही होऊ नका, वाईट कृत्य करू नका. आणि असं आपल्याला शेख महंमद महाराज विनवणी करतात, विनंती करतात. पहा, जगाच्या कल्याणा संतांची विभूती, देह कष्टविती परोपकारे. <clears throat> म्हणजे या जगाच्या कल्याणासाठी हे संत आलेले असतात आणि ते आपल्या अभंगातून समाजाला उपदेश करतात, आपल्याला एक प्रेरणा देतात आणि माणसाने कसं जगावं हे सांगतात. आणि या अभंगातून हेच सांगितलेलं आहे, मनुष्य जन्म रत्न तेथे का हो वाईटपण. किती साध्या सोप्या शब्दात, परंतु किती गहन अर्थ याच्यातून आपल्याला मिळतो की हा रत्न आहे. आणि मग आपल्याला जर एवढं अनमोल रत्न मिळालंय तर आपण या देहाची किंमत जाणली पाहिजे. एक दृष्टांत आहे पहा, मनुष्य जन्मरत्न कसा आहे. <clears throat> एकदा काय झालं, एका मनुष्य खूप वैतागलेला होता, त्याच्या जीवनाला इतका वैतागला इतका वैतागला, त्याने ठरवलं की तो कर्जबाजारी झालेला होता. कर्जबाजारी झाल्यामुळं घरचे नीट त्याच्याशी वागानात, बायको नीट वागाना, मुलं नीट वागत नव्हती. आणि हा कर्जबाजारी झालेला, त्याच्या जीवनात दुःख आलं दुःख आलं म्हणून एक दिवस त्याने ठरवलं की आत्महत्या करायची. आणि आत्महत्या करायची ठरवल्यानंतर एक दिवस तो भल्या पहाटे उठला आणि जवळच नदी होती गावाजवळ, आणि नदीच्या किनारी जाऊन नदीच्या डोहात उडी मारणार तेवढ्यात पाठीमागून एक आवाज आला, अरे थांब थांब. म्हटल्याबरोबर तो गृहस्थ थांबला. पाठीमागं पाहिलं पाठीमागं पाहिलं तर एक साधू महाराज एका झाडाखाली ध्यानस्थ बसलेले होते. त्यांनी त्याच्या पावलांचा आवाज ऐकलेला होता आणि कोणीतरी गृहस्थ, कारण एवढ्या पहाटे कोण येणार हे त्यांना माहीत होतं. कोण येणार म्हणजे भल्या पहाटे नदीच्या डोहात उडी मारण्यासाठी असेच वैतागलेले माणसं येत असतात, म्हणून त्यांनी थांबायला सांगितलं. आणि तो थांबला आणि मागं वळून पाहिलं तर ते साधू महाराज, साधू महाराजांना तो म्हणतो, महाराज <clears throat> मला थांबायला लावू नका, मी आज थांबणार नाही, मला मरायचंय.
साधू महाराज त्याच्या जवळ गेले आणि म्हटले, तुला मरायचंय तर मर, परंतु एक काम कर म्हटले, तू आजच्या दिवस माझ्या बरोबर चाल, एक दिवस थांब. तो काय ऐकाना. अरे म्हटले, एक दिवसाचा प्रश्न आहे, तुला मरायचं तर उद्या उडी मार. आणि मग त्याने कसा बसा तो तयार झाला आणि साधू महाराज म्हटले, एक दिवस माझ्या बरोबर चाल म्हणले फिरायला. आणि मग तो साधू तर तर ते साधू महाराज बरोबर तो व्यक्ती गेला, पाठीमागे निघाला. आणि मग साधू महाराजांबरोबर तो गेल्यानंतर साधू महाराज एका राजदरबारात गेले. राजदरबारात गेल्यानंतर त्या ठिकाणी साधू महाराजांबरोबर जो वैतागलेला होता, आत्महत्या करणार होता, आणि कानात काहीतरी सांगितलं, दरबारात अशी एक व्यक्ती आलेली आहे, त्याचे अवयव. हा गृहस्थ म्हटला, अवयव दान करायचे तर, पण हे काय? परत पुढची घोषणा की राजा म्हटला की त्यांचे वेगवेगळे अवयव आहेत, मग डोळ्याची किंमत बोला. <clears throat> एक जणांनी विचार केला, आपल्या एका पाहुण्याला डोळा लागतोय आणि या डोळा जर दिला तर उपयोग होईल, म्हणून डोळ्याची किंमत बोलला पंचवीस लाख रुपये. मग वेगवेगळ्या अवयवांची ही किंमत करोडो रुपयांपर्यंत गेली. आणि हा गृहस्थ साधू महाराजांना म्हणतोय, तुम्ही हा माझा देहाचा काही व्यापार सुरू केलाय का काय? म्हटले, अरे बाबा, तू असाही करणारच होता, आज पहाटे तू भल्या पहाटे त्या डोहात उडी मारून तुझा जीव देणार होतास, तर मग देहदान कर. हा माझ्या लक्षात आलंय म्हटलं की माझा देह किती किमतीचा आहे, करोडो रुपयाचा देह आहे, भगवंताने तो मला मोफत दिला आणि मला त्याची किंमत आज कळली. आणि मग त्यांनी ठरवलं की मी आत्महत्या नाही. मग साधू महाराजांनी ही युक्ती वापरली आणि तो आत्महत्यापासून परावृत्त झाला. त्याने आत्महत्या करायची सोडून दिली आणि हा देह मला एवढा अनमोल किमतीचा दिलाय त्याबद्दल म्हटला देवाचे आभार मानले. आता ती गोष्ट, ती कथा आपल्यालाही लागू पडते. जसं त्याच्या देहाची किंमत कळली तशी मला माझ्या देहाची हा नरदेह मिळाला आहे. संत तर सांगतात की भगवंताने दिलेली सर्वात श्रेष्ठ श्रेष्ठ जर देणगी असेल तर ते माणसाचं शरीर आहे. आपलं शरीर एवढं किमती आहे, मौल्यवान मिळालेली माणसं, मिळालेलं कुटुंब आपल्याला मिळालेलं, मग मिळालेल्या गोष्टीचे आपण आभार मानत नाही आणि जे नाही मिळालं ते मागण्यासाठी आपण देवाकडे जात राहतो, आपण नवस बोलतो. पण कधीतरी याचा विचार केलाय का की मला जे ते ते मोल आहे आपल्याला शिका. आपला हा ग्रॅटिट्यूडचा हवा. आपण जर या भगवंताच्या भावनेत राहिलो तर नक्कीच आपण आपल्याला जे आज नाही मिळालं ते नक्की मिळत राहील. परंतु दिलेल्या गोष्टीचे समाज, हा निसर्ग याचे आभार माना आणि खरोखर आभार भावनेत जगा. पहा, आपणही जीवनात एखाद्याला मदत केली आणि त्याने जर आपले आभारच मानले नाही तर काय वाटतं आपल्याला? अरे हा कृतज्ञ आहे, जाणीवच नाही. मग आपण व्यवहाराच्या बाबतीत असं म्हणतो, मग हा भगवंताने दिलेलं शरीर, भगवंताने दिलेला हा नरदेह, भगवंताने दिलेलं हे कुटुंब, नातेवाईक, गा म्हणजे आपल्याला ज्या ज्या वस्तू दिल्या त्या वस्तूंचे आपण आभार मानायला कधी शिकणार? पहा, जस मनुष्य हा अनमोल आहे, जसा हिरा रत्न अनमोल आहे. पहा, आपल्या अंगठ्याच्या ठस्यासारखे जगात दुसऱ्याचा ठसा नाही. प्रत्येक जण इथं वेगळा आहे. का सिंह श्रेष्ठ आणि आणि सिंह गरुडासारखा आकाशात उंच उडू शकत नाही, तसं प्रत्येक मनुष्याचं आहे. प्रत्येक जणामध्ये असं अद्भुत कौशल्य आहे, अद्भुत स्किल आहे आणि प्रत्येकामध्ये ती प्रचंड क्षमता आहे. भगवंताने दिलेली देणगी आहे, त्या देणगीचा वापर आपल्याला करता आला पाहिजे, तरच मनुष्य जन्म रत्न होईल. आणि खरोखर हा मनुष्य जन्म आपला रत्न आहे. पहा, हा जन्म मिळाला, आपण खरोखर एक भाग्यवान आहोत. पहा, एकदा आपण पहा, लहान मुलांचा एक खेळ असतो पहा, की लहान मुलं खेळायला जातात आणि जाताना तो आपल्या आईला म्हणतो, आई आई मला खेळायला जायचं. आई म्हणते अगोदर जेवण करून घे. ते म्हणतो नाही नाही आई, मी आत्ता जातो, एकच डाव खेळतो आणि परत माघारी येतो. आई म्हणते लवकर ये बरं का बाळा, कोणाशी भांडू नको, एकच डाव खेळ आणि माघारी ये. असं तो म्हणतो म्हणतो एक डाव खेळतो आणि परत येतो. जातो, एक डाव होतो, दुसरा डाव होतो.
त्याची तहान भूक विसरून जाते. आणि जसे जसे डाव वाढतात तसं तसं खेळ संपत आला, शेवटच्या डावापर्यंत वाद चालू होतो. मग माझं राज्य दे, तू राज्यच नाही दिलं, असा वाद चालू होतो. आणि भांडणं झाल्यानंतर मग त्याला भांडणात खरचटत लागत, तो पडतो आणि रडत घरी येतो आणि म्हणतो, आई आई मला त्याने मारलं. आई म्हणती, बाळा मी तुला सांगितलं. तसं ज्यावेळेस माणूस देवाला म्हणतो, देवा मला एकदा तरी मनुष्य जन्माला जाऊ दे, मी चांगला राहीन, चांगला वागन, चांगला बोलन, फक्त एक डाव, एक डाव म्हणजे एकदा मनुष्य जन्म, आणि एकदा दे बघ मी चांगला वागन. आणि मग तो मनुष्य जन्माला येतो. आता इथं आल्यानंतर तो वेगवेगळे डाव खेळतो. कधी कोणाशी बांधावरून भांडतो, कोणाचा दोष करतो, कोणाचा द्वेष करतो, याची निंदा करतो, कोणाची टिंगल टवाळी करतो, आणि अशा गोष्टीमध्ये त्याचा देह संपून जातो, आयुष्य संपून जातो. आणि मग रडत बसतो की मला हे मिळालं नाही, मला ते मिळालं नाही. परंतु आपल्याला आलोय मनुष्य जन्मात. मग शेख महंमद महाराज सांगतात, मनुष्य जन्म रत्न तेथे काहो वाईटपण, नरदेह संचित दैवे सर्वानुभूती गोड व्हावे, नका निघो अधपाती शेख महंमद विनविती. असे हे संतांनी आपल्याला एक अनमोल असं अभंगातून आपला प्रबोधन केलं आहे. आपल्याला कसं जगावं हे त्यांनी अभंगातून सांगितलेलं आहे. आणि आयुष्य चांगलं जगा जगा कशासाठी आहे तर मनुष्यासाठी आहे आणि भगवंताच्या भक्तीसाठी आहे. आणि मी काय कोण आहे हे जाणण्यासाठी, आत्मज्ञानासाठी हा मनुष्य जन्म आहे. आणि नक्कीच या जन्माला येऊन आपण आपल्या जीवनाचं सार्थक करूया, आनंदी राहूया, आनंद देऊया, आनंद घेऊया. आणि याची देही याची डोळा भोगीजे मुक्तीचा सोहळा, हा आनंदाचा सोहळा आपण भोगूया. रामकृष्ण हरी.